नमस्कार, रामकृष्ण हरी. मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव असे आहेत आपल्या पवित्र भारतीय हिंदू संस्कृतीचे आदर्श संस्कार. या आदर्श संस्कारांना जीवापाड जपणारे व्यक्तिमत्व म्हणजे नवनिर्वाचित लोकनियुक्त 257 कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेशदादा संभाजीराजे शिंदे यांचा दुसऱ्यांदा 45,000 मताधिक्य घेऊन घवघवीत यश संपादन झाल्यानंतर मिरवणुकीनं जेव्हा घरी पोहोचले तेव्हा आमदार महेशदादा यांना जन्म देणारी माता शीलादेवी किंवा शीलामाई यांनी महेशदादांना ओवाळताना माझा लोक हा विजयश्री खेचून घेऊन आलेला आहे. ज्यांच्या चेहऱ्यावरती अनन्यसाधारण असा आनंद आहे, त्यांची भावना आहे की पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, ज्यांनी आपला विजयाचा झेंडा तिन्ही लोकी पसरवलेला आहे. संपूर्ण कोरेगाव तालुक्यामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये ज्या व्यक्तिमत्वानं विजय खेचून आणून विकासाचं पर्व निर्माण करून ज्याच्या त्याच्या मुखामध्ये ज्या आईच्या मुलाचं नाव आहे तो नाव म्हणजे महेशदादा शिंदे. आणि अनन्य साधारण असं आनंद वयाच्या 80व्या वर्षामध्ये असणाऱ्या एक प्राथमिक शिक्षक असणारे त्यांच्या आईसाहेब शीलादेवी आणि प्राथमिक शिक्षक असणारे त्यांचे पिताश्री संभाजीराजे शिंदे यांच्या चेहऱ्यावरती आमदार महेशदादा शिंदे यांच्या विजयानं गगनात मावे नाही अशा प्रकारचा आनंद त्यांना झालेला आहे आणि तो आनंद त्यांच्या देहबोलीमधून आपल्याला दिसतो आहे. असंच हे ऋण महेशदादा शिंदे आपल्या जन्मभूमीचं, आपल्या आईचं, आपल्या वडिलांचं आणि कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधील जनतेचं आणि महाराष्ट्रातील जनतेचं फेडण्याकरता महाराष्ट्रामध्ये आमदार म्हणून कार्यरत राहण्यासाठी ते आगेकूच करतायत. संपूर्ण जनता त्यांना आशीर्वाद देते, शुभेच्छा देते, संदेश देते आहे की मनशुद्ध तुझं गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला रगड्या भीती कुणाची. आमदार महेश दादा शिंदे, खूप खूप शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा.
माझा.